आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 5 वर्षात पदवी नाही तरी गुरुजींची पदोन्नती कायम. जिल्हा परिषद रिव्हर्शनच्या दिरंगाईमुळे शासनाच्या आदेशाचा अवमान. 12 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. नवीन असाल लगेच सबस्क्राईब करा. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात पदोन्नतीच्या नियमांना बगल दिली जात असल्याचा गंभीर बाब समोर आली आहे. विज्ञान विषय समूहातील शिक्षकांची भरून कमतरता काढण्यासाठी शासनाने 12वी विज्ञान असणाऱ्या शिक्षकांना पदोन्नती दिली. विज्ञान पदवी धारण करण्यासाठी 5 वर्षाची मुदत देण्यात आली. मात्र शेकडो शिक्षकांनी मुदतीत पदवी मिळवली नाही. अशा शिक्षकांचे रिव्हर्शन करण्याचे शासनाचे स्पष्ट आदेश असताना प्रक्रिया थंडावली. 25 शिक्षकांनी रिव्हर्शनसाठी दाखल केला आहे अर्ज आहे. विशेष म्हणजे खुद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांनी तातडीने कारवाईचे आदेश देऊनही अद्याप अंमलबजावणी न केल्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. जिल्हा परिषद शाळांमध्ये विज्ञान शिक्षकाची गरज लक्षात घेऊन शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. त्यानुसार 12वी विज्ञान शाखेची अर्हता असलेल्या प्राथमिक शिक्षकांना पदवीधर शिक्षक म्हणून पदोन्नती देण्यात आली होती. अशा शिक्षकांची संख्या सुमारे 350 ते 400च्या घरात होती. दरम्यान हा आदेश देताना संबंधित शिक्षकांना 5 वर्षात पदवी धारण करणे बंधनकारक होते. काही शिक्षकांनी मुदतीत पदवी धारण केली, परंतु शेकडोच्या संख्येने शिक्षकांनी ही पदवी धारण केलेली नाही. ही गंभीर चूक शासनाच्या निदर्शनास येताच शालेय शिक्षण विभागाने 23 जून 2023 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन आदेश जारी केला. या आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आले होते की ज्या शिक्षकांनी विहित मुदतीत पदवी धारण केलेली नसेल त्यांचे तात्काळ रिव्हर्शन करावे. या सक्त आदेशाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी धाराशिव जिल्हा परिषद शिक्षण विभागावर असताना त्यांनी याकडे सविस्तर दुर्लक्ष केले आहे. परिणामी पदवीधारक नसलेले शिक्षक आजही पदवीधर शिक्षकांच्या पदावर बिना बोभाट कार्यरत आहे आणि नियमाचे उल्लंघन होत आहे. शिक्षण समोरही पेच. अगोदर विज्ञान पदवीधर शिक्षकांची कमतरता आहे. अशा परिस्थितीत आपण सर्व शिक्षकांचे रिव्हर्शन केल्यास विज्ञान शिक्षक आणायचे कुठून, विद्यार्थ्यांना कोण शिकवणार, असे एक ना एक अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. याच कारणामुळे शिक्षण विभागाकडून रिव्हर्शनाच्या अनुषंगाने तडकाफडकी निर्णय घेतला जात नसल्याचे समजते. शिक्षकांकडूनच मूळ पदावर जाण्याची मागणी. या गोंधळात विशेष बाब म्हणजे जवळपास 25 ते 30 शिक्षकांनी स्वतःहून शिक्षण विभागाकडे अर्ज दाखल केले आहेत. रिव्हर्शन प्रक्रियेला विलंब होत असल्यामुळे त्यांनी आम्हाला शासनाच्या नियमानुसार मूळ पदावर घ्यावे अशी विनंती प्रशासनाकडे केली आहे.
सीईओच्या आदेशाची अंमलबजावणी कधी? सीईओचे डॉक्टर मैनाक घोष यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी संबंधित यंत्रणेला तातडीने रिव्हर्शनच्या कार्यवाही पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. यानंतर सदरील प्रक्रिया 2 ते 2.5 महिन्यापासून रंगाळलेली आहे. आता कुठेही संचिका सादर करण्याची हालचाल सुरू झाली आहे. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, सबस्क्राईब, Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. 2023च्या शासन निर्णयानुसार विज्ञान विषयाची पदवी न धारण केलेल्या शिक्षकांचे तातडीने रिव्हर्शन करावे असे शिक्षण विभागाला यापूर्वीच सांगण्यात आले आहे. ही कारवाई तातडीने पूर्ण करून शासन निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल. डॉक्टर मैनाक घोष, सीईओ, जिल्हा परिषद धाराशिव.